नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक दोन, अंकगणित स्वाध्याय एक पॉईंट दोन, इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा, संख्या आणि संख्या पद्धती. चला तर आपण सुरुवात करूया. प्रश्न पहिला, सतरा आठ एकवीस तेरा एक्केचाळीस दोन सत्तावीस एकतीस एकावन्न या संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज आहे. पर्याय हे आहेत बघा, ए एकशे पंचवीस, बी एकशे दोन, सी एकशे चार आणि डी आहे एकशे पंचावन्न. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी शांततेनं हा प्रश्न आपण सोडवायचा आहे आणि अचूक उत्तर द्यायचं आहे. तर पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आहे. या संख्यापैकी मूळ संख्यांची बेरीज एकशे चार आहे. दुसरा प्रश्न बघूया. पुढील पैकी कोणते विधान बरोबर आहे? पर्याय हे आहेत पहा, ए शून्य ही विषम संख्या आहे, बी शून्य ही समसंख्या आहे, सी शून्य ही मूळ संख्या आहे आणि डी शून्य ही विषम संख्याही नाही आणि समसंख्याही नाही. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी विचारपूर्वक आपण या प्रश्नाची उत्तरं सोडवायची आहेत. तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. शून्य ही विषम संख्याही नाही आणि समसंख्याही नाही. प्रश्न क्रमांक तीन बघूया. तीनची दर्शनी किंमत आणि छत्तीस हजार आठशे नव्वद या संख्येतील तीनची स्थानिक किंमत यातील फरक काढा. तर पर्याय ए शून्य, बी एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव, सी तीस हजार तीन आणि डी आहे सहा हजार आठशे नव्वद. आपण गणित व्यवस्थित सोडवायचं आहे. तुमचा टाइम सुरू करूया. प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि उत्तर सोडवा. तर पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव ही स्थानिक किंमत यातील फरक आहे. चौथा प्रश्न बघूया. तेहतीस आणि सत्त्याण्णव यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? पर्याय हे आहेत पहा, ए दोन्ही मूळ संख्या आहेत, बी दोन्ही सहमूळ संख्या आहेत, सी दोन्ही अकराची गुणिते आहेत आणि डी दोन्ही समसंख्या आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे, दोन्हीही सहमूळ संख्या आहेत. पाचवा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते? पर्याय हे आहेत पहा, ए शून्य, बी एक, सी दोन आणि डी आहे तीन. तुमचा टाइम सुरू करूया. प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि उत्तर अचूक सोडवा.
पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. शून्य ही संख्या नेहमी किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते. सहावा प्रश्न बघूया. चार, पाच, शून्य आणि तीन या अंकापासून बनणारी सर्वात लहान पाच अंकी म्हणजे अंक पुनरावृत्त होऊ शकतात संख्या कोणती? पर्याय हे आहेत बघा. तीस हजार चारशे पन्नास बी, तीस हजार पंचेचाळीस सी, चौतीस हजार पाचशे आणि डी आहे तीस हजार पाचशे चाळीस. तुमचा टाइम सुरू करूया. प्रश्न काळजीपूर्वक बघा आणि उत्तर सोडवा. तर पर्याय क्रमांक बी बरोबर आहे, तीस हजार पंचेचाळीस हे उत्तर बरोबर आहे. सातवा प्रश्न, एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? हे चिन्ह मोठी संख्या दर्शवते तर हे चिन्ह लहान संख्या दर्शवते. पर्याय हे आहेत बघा, ए, बी, सी आणि डी. कोणता पर्याय बरोबर असेल? अचूक उत्तर सोडवायचं आहे. तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. एन हे शून्यापेक्षा लहान आहे, मोठी आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशाच प्रकारचे सर्व व्हिडिओ तुम्हाला न्यू एज्युकेशन चॅनलवर मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा.